नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण चवळीची भाजी करणार आहोत डब्यासाठी. ही रात्री मी भिजत घातलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला वाटण, कोथिंबीर, थोडंसं आलं घेतलेलं आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे वाळलेलं आणि लसूण घेतलेलं आहे. तर हे वाटून घेऊया. आलं मी थोडंच घातलेलं आहे कारण आमचा तिखट आहे, त्यामध्ये आलं लसूण आहे. तर आता हे बारीक करून घेऊया. कुकरमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. कुकरमध्येच मी करणार आहे. साधारण अशी ग्रेव्ही करणार आहे त्याला. मोहरी घालून घ्यायची, कांदा, कांदा परतून घेऊया. हिंग घालून घ्यायचं आहे थोडा, तो पण चांगला परतला जाईल कांद्याबरोबर. कांदा परतला गेलेला आहे तर टोमॅटो घालूया. एक टोमॅटो घेतलेला आहे मी, आपण चांगलं परतून घेऊया. हे कांदा टोमॅटो परतून झालेले आहेत. यातलंच मी थोडंसं मगाशी आपण ते खोबरं, लसूण, आलं घेतलेलं आहे, त्यामध्ये वाटणामध्ये मी हे एवढं घालणार आहे. तर हे बारीक पेस्ट करून घ्यायची त्या वाटणाबरोबरच. आता हे वाटण सगळं आपण घालून घेऊया यामध्ये. परतून घेऊया मसाला चांगला. मसाला आपला परतून झालेला आहे. त्यामध्ये कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी 2 चमचे, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, घरगुती गरम मसाला आहे, आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, ही घालून घेऊया. चांगलं परतून घेऊया आता आपण. मसाले चांगले एखादा मिनटं परतून घ्यायचे आहे. जो आता मसाला आपण बारीक केलेला होता त्या भांड्यामध्येच मिक्सरच्या आपण पाणी घालून हे पाणी थोडंसं ओतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले खाली लागत नाही.
थोडी कोथिंबीर घालायची चिरलेली. आता ही चवळी घालून घेऊया. चवळी पण एखादा मिनटं परतून घ्यायची चांगली मसाल्यामध्ये. आता हे पाणी घालून घेऊया. जेवढं आपल्याला पाणी लागतंय तेवढं घ्यायचं आहे शिजायला पाणी, आणि bhaji तयार झाल्यावर आपल्याला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं आपण पाणी घालून घ्यायचं आहे. आणि कोमट पाणीच घालायचं आहे, जास्त गार नाही घालायचं आहे. आता मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ मी थोडंच घालणार आहे कारण चटणीमध्ये मीठ आहे. आणि याच्या चांगल्या एक 3 शिट्ट्या आपण करून घेऊया. एक शिट्टी झालेली आहे, आता अजून 2 शिट्ट्या करूया आणि मग आपण bhaji कुकर गार झाल्यावर मग bhaji बघूया. कुकर गार झालेला आहे, bhaji आपण काढून घेऊया. छान झालेली आहे bhaji. तर बाउलमध्ये मी काढून घेते. वरून घालायची कोथिंबीर. छान अशी आपली चवळीची भाजी डब्यासाठी तयार झालेली आहे. नक्की करून बघा मैत्रिणींनो. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.